आदिवासी समाज मूलभूत सोयीसुविधांपासून वंचित. करणवाडीत 15 ते 20 वर्षांपासून मूलभूत सुविधाच नाहीत. यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव तालुक्यातील करणवाडी येथे आदिवासी समाजाचे कुटुंब 15 ते 20 वर्षांपासून राहत आहे. त्यांना आधार कार्ड, मतदान कार्ड, घरकुल, वीज, पाणी, शिक्षण अशा कोणत्याही प्रकारच्या मूलभूत सुविधाच मिळाल्या नाहीत. त्यांना सुविधा मिळणार की नाही असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. प्रशासनाचे 15 ते 20 वर्षांपासून या आदिवासी वस्तीकडे लक्ष नसल्याचा आरोप आता करण्यात येतोय. Bureau report, Marathi 9 news, Yavatmal.
इथली परिस्थिती, राहायला घर नाही, रोजगार नाही. इथं सरकारच्या विविध योजना आहेत, त्या योजनाबद्दल काही माहिती नाही. इथं आल्यानंतर डिलिव्हरीसाठी यांना काही सोय नाही, ॲम्ब्युलन्स येत नाही. इथं आम्ही आल्यानंतर चर्चा केली, इथं 3 TBचे पेशंट आहे, त्यांना तिथं औषध नाही. लहान मुलाला जे लसी राहते ते लसी द्यासाठी यांना सोय नाही. म्हणजे खूप बिकट परिस्थिती आहे. 77 वर्ष देश स्वतंत्र होऊनही आज असं वाटत आहे का आपला देश स्वतंत्र पूर्णपणे झालेला नाही. तरी सरकारने याची दखल घ्यावी आणि त्वरित या गोष्टीवर लक्ष देऊन या गोरगरिबाचा विचार करून त्यांच्यावर लक्ष घालावं.